ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. महाशिवरात्री निमित्तानं शिर्डीमध्ये साई दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी साई प्रसादालयामध्ये 35 क्विंटल साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद बनवण्यात आला. साईबाबांच्या मूर्तीला कोट्यवधी रुपयांचे सोन्याचे दागिने आणि तुळशी माळांचा साज चढवण्यात आला होता. साईबाबांच्या दर्शनासाठी महाशिवरात्रीच्या निमित्तानं शिर्डीमध्ये भाविकांनी मोठी गर्दी केली. शिवरात्र आणि उपवासाचा दिवस लक्षात घेऊन भाविकांसाठी खास साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद देण्यात आला. सकाळी नाश्ता तसेच भोजनात देखील उपवासाची खिचडी देण्यात आली. साबुदाणा खिचडी, शेंगदाण्याची आमटी या ठिकाणी बनवण्यात आली आहे. महाशिवरात्री आणि आषाढी एकादशी असे वर्षामधनं दोनदा प्रसाद भोजनामध्ये उपवासाची खिचडी देण्यात येते. साबुदाणा बनवण्यासाठी 22 क्विंटल साबुदाणा, शेंगदाणे 16 क्विंटल, 400 किलो तूप, 10 क्विंटल बटाटे असे एकूण साहित्य एकत्र करून साबुदाणा खिचडी बनवण्यात आली आहे. तर सकाळी 13 क्विंटल नाश्ता पाकिटं खिचडी आणि दुपारी 22 क्विंटल असे एकूण 35 क्विंटल खिचडीचं नियोजन करण्यात आलं, असे साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षक गाडीलकर यांनी सांगितलंय.
माझं नाव गंगाधर निळकंठराव इंगळे. मी राहणार राजुरा बुद्रुक, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील आहे. मी आज महाशिवरात्रीनिमित्त शाही दर्शनासाठी शिर्डी नगरीमध्ये आलेलो होतो. मी आता सकाळी 10 वाजता शाही नगरीमध्ये साईबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी महाप्रसादालयामध्ये प्रसाद खाण्यासाठी या ठिकाणी महाप्रसादालयामध्ये आलेलो आहे. अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे आणि सुंदर असं या ठिकाणी आम्हाला नाश्त्याची, उपवासाची, उसळची व्यवस्था करण्यात आली आहे. ते पण चविष्ट आहे, चांगल्या पद्धतीने देण्यात आलेलं आहे.
शिर्डी पंचक्रोशीमधील स्थानिक भाविक आवर्जून या प्रसादरूपी खिचडीचा आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी येतात. तसे देशभरामधनं आलेल्या भाविकांना देखील प्रसाद भोजनामध्ये साबुदाणा खिचडी मिळते, त्यामुळे त्यांनी देखील समाधान व्यक्त केलंय. संतोष साळुंके, सी 24 तास, शिर्डी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.